तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपळगाव काळे ग्रामपंचायतची लोकसंख्येची वाढ लक्षात घेता या ठिकाणी नवीन पाण्याच्या टाकीची नितांत आवश्यकता होती. ही बाब लक्षात घेऊन केंद्र शासन पुरस्कृत हर घर जल योजनेतून जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांच्या अथक प्रयत्नांमधून 26 एप्रिल रोजी 150 गाव पाणी पुरवठा योजनेतून नवीन पाण्याच्या टाकीचा भूमिपूजन समारंभ पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य बंडूभाऊ पाटील, रामेश्वर वाघमारे हे होते. तर टाकीचे भूमिपूजन नवनिर्वाचित भाजपा तालुका अध्यक्ष संजय पांडव यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास भाजपा नेते रामेश्वर उमाडे, रामदास बुंदे, उल्हास पाटील, महादेव भोलणकार, सुनील वदोडे, प्रवीण पांडव, देवेंद्र भैया यांच्यासह ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते काश्मीर येथे मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. MCN news मराठीकरिता पिंपळगाव काळेवरून संजय दांडगे.